ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
विठुरायाच्या जयघोषात इचलकरंजी आषाढी एकादशी उत्साहात. इचलकरंजी शहर व परिसरात आज आषाढी एकादशी मोठ्या भक्तिभावाने व असंख्य भाविकांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली. गावभागातील पुरातन अशा विठ्ठल मंदिरात पहाटेच्या वेळी विठुरायास अभिषेक घालून पूजा करण्यात आली. यानंतर मंदिरातील पालखी निघाली. ही पालखी या परिसरातील अनेक मंदिरांना भेटी देऊन पुन्हा मंदिरात आली. यावेळी भाविकांची रांगच रांग लागली होती. या भाविकांना शाबू व खिचडी देण्यासाठी अनेक संस्था, सामाजिक कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. याचबरोबर थोरात चौकातील विठ्ठल मंदिरात, पुरातन अशा नरसोबा कट्ट्यावरील विठ्ठल मंदिरात व शहरातील अन्य मंदिरात आज आषाढी एकादशी निमित्त विठुरायाची मोठ्या भक्तिभावाने पूजा करण्यात आली. तर बालचमूंनी विठ्ठलाच्या रूपात केलेला पोशाख उठावदार दिसत होता.